उरणमधील भाजपच्या उपऱ्या आमदाराला हद्दपार करा, जिल्हाप्रमुख मनोहर भोईर. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख तथा माजी माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील गावनिहाय बैठक दौऱ्याला एक ऑगस्ट रोजी चौक परिसरातून सुरुवात करत विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. तर या दौऱ्याला शिवसैनिक, युवा सैनिकांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्याने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य पसरले आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून जिल्हाप्रमुख मनोहर भोईर गावागावातील समस्या जाणून घेत त्या समस्यांचे निराकरण करीत असल्याचं पाहावयास मिळत आहे. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर भोईर, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उरण विधानसभा विधी सेल अध्यक्ष संतोष खांडेकर, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, जगदीश हातमोडे, तुळशीराम पाटील, शिवसेना कार्यकर्ते उत्तम भोईर, मनोहर देशमुख, धनंजय राणे, विपुल पारठे, सुनील प्रबळकर, ज्ञानेश्वर पिंगळे, शरद पिंगळे, राहुल मोरे, उमेश कदम, सुहास देशपांडे, निखिल मालुसरे, सुबोध पाटील आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील विधानसभा निवडणुकीत जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते, परंतु पराभवानंतरही भोईर हे पराभवाच्या दिवसापासून पक्ष बांधणीला सुरुवात करीत शिवसैनिकांना बळ देण्याचं काम केलंय. तर लोकप्रतिनिधी नसतानाही मनोहर भोईर यांनी उत्तम प्रकारे उरण विधानसभा मतदारसंघात विकासात्मक कामे केल्याने उरण विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता मनोहर भोईर यांच्या कामगिरीवर प्रभावित होत असताना आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवत जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी गावनिहाय दौऱ्याला चौक परिसरातून सुरुवात करत या दौऱ्याच्या माध्यमातून गावागावातील समस्यांचा आढावा घेत शिवसैनिकांचे प्रश्न जाणून घेत येत आहे. तर या दौऱ्याच्या माध्यमातून मनोहर भोईर हे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आपसातील मतभेद बाजूला सारत शिवसेना पक्ष संघटना मजबूत करा, तसेच आपल्याला उद्धव साहेब यांना मुख्यमंत्री म्हणून पाहावयाचे असल्यास उरण मतदारसंघात शिवसेनेचा आमदार झाला पाहिजे, तर तो मुख्यमंत्री होणाऱ्या उद्धव साहेबांना विधानसभेत समर्थन देईल. कोरोना काळात उद्धव साहेबांनी केलेले काम कौतुकास्पद असून पक्ष संघटना मजबूत करताना कोणतीही समस्या असल्यास मला तात्काळ सांगा, ती समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. तसेच उरणमधील भाजपाच्या उपऱ्या आमदाराला आता हद्दपार करण्याची वेळ आली असून त्याचे साक्षीदार व्हा, असे मत जिल्हाप्रमुख भोईर यांनी व्यक्त केले. Maharashtra news live bureau report.
सांभाळण्याचं काम तुम्ही निष्ठावान शिवसैनिकांनी केलेलं आहे. हा शिवसेना कदापि आपल्याला विसरू शकत नाही. आणि म्हणून शिवसेना म्हणून आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस आपण राजकारण म्हणून कधी काम करत नाही. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस एखाद्या कुटुंबावर प्रसंग आला असेल, एखाद्या कुटुंबावर काय अडचण आली असेल, एखाद्या रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला असेल, एखाद्या महिलावर अन्याय झाला असेल, एखाद्या गरीबाला नोकरी हवी असेल, एखाद्याला एखाद्या कॉलेजला ऍडमिशन हवा असेल तर फक्त शिवसेनाच पुढे दिसते, इतर कुठला पक्ष पुढे दिसत नाही. हे कार्य आपल्याला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून निवडणूक आहे म्हणून आम्ही समाजासमोर येतो असं नाही. निवडणूक असो नसो आमचा जो पिंड आहे समाजाची सेवा करणं, गोरगरिबांची सेवा करणं, हा पिंड आम्ही समोर घेऊन काम करत आहोत. आणि म्हणून येत्या दोन हजार चोवीसची निवडणूक आपल्याला जर यशस्वी करायची असेल, आपला मागे निसटता जो पराभव झाला त्याचा बदला घ्यायचा असेल तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इथे तमाम जमलेल्या शिवसैनिकांची जबाबदारी आहे की मी माझ्या वैयक्तिक मेहनतीनं मी किमान माझ्या यादीमध्ये जर आठशे मतं असतील तर त्या मी किमान चाळीस ते पन्नास मतांची मी वैयक्तिक जबाबदारी घेईन आणि मी शिवसेनेचा उमेदवार मनोहर भोईर यांना निवडून देण्याचं काम मी करीन, ही शपथ आपण आज या ठिकाणी घ्यावी. कारण प्रत्येक माणसाने जर जबाबदारी स्वीकारली तरच आपण जिंकू शकतो. एक शाखा प्रमुख गाव सांभाळू शकतो पण मतदारांना सांभाळू शकत नाही. त्यासाठी त्याच्या पाठीमागे दहा लोक पाहिजे आणि वीस हात जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो शाखा प्रमुख प्रत्येक घराघरात पोहोचू शकतो. आणि म्हणून आजच्या या खऱ्या अर्थानं आजची शिवसंपर्क अभियानाचा मुख्य हेतू आपण प्रत्येक शिवसैनिकापर्यंत पोहोचण्याचं काम, प्रत्येक शिवसैनिकाला आपण मतदान प्रक्रिया कशी राबवायची, आपण प्रत्येक मतदारापर्यंत त्या बूथच्या यादीतल्या मतदारापर्यंत कसं पोहोचायचं हे काम प्रत्येक शिवसैनिकांनी करावं, त्यासाठी खऱ्या अर्थाने आजची बैठक आहे. मला आनंद आहे, आपण बोरगाव आंबेवाडी या ठिकाणी बैठक झाली, तमाम शिवसैनिक त्या ठिकाणी जमले होते. त्याही ठिकाणी आपल्यातून गेलेल्या गद्दारांनी चॅलेंज केलं होतं की इथे आम्ही शंभरचा आकडा पण गाठू देणार नाही, पण त्या ठिकाणी आपण शंभर नव्हे तर जवळजवळ आपण फक्त झालेल्या मतदानातून आपण फक्त शंभर मतांनी मागे राहिलो. आणि विधानसभेमध्ये शपथ घेतलेली माझ्या कार्यकर्त्यांनी की विधानसभेमध्ये भाजपला त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम तिथले शिवसैनिक करतील आणि जास्तीत जास्त मतदान त्या दोन्ही ग्रामपंचायतीमधून मिळेल, ही भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली आहे. आणि आज या ठिकाणी राजू मोरे आहेत माजी सरपंच, या ठिकाणी प्रफुल्ल विचारे आहेत सरपंच, आणि सर्व तुम्ही कार्यकर्ते वावरले ग्रुप ग्रामपंचायतीचे, मग भिलवले गाव असेल, वडवीर असेल, अनेक धनगरवाडे असतील, ठाकूरवाडे असेल, इथला मराठा समाज असेल, मी आपल्याला सगळ्यांना आव्हान करतो की शिवसेनेला ही लढाई अतिशय महत्त्वाची आहे. कारण जो आपल्यावर अनेक वर्ष देवेंद्र साटमपासून आपण हा मतदारसंघ आपला राखला आणि तो मतदारसंघ दुर्दैवाने आपला हातून एकोणीसला गेला, तो पुन्हा मतदारसंघ जाणार नाही. आम्ही प्रत्येक बूथवर, प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वाड्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही शिवसेनेचा मनोहर भोईर उमेदवार याला निवडून आणण्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू, ही या ठिकाणी भूमिका आपण घेऊया. आणि मी आपल्याला या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.